नमस्कार मित्रांनो, बाबासाहेबांची एक अविस्मरणीय आठवण मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेवटच्या पाच वर्षातील ही खरी घटना आहे. संध्याकाळचे नऊ वाजताची वेळ होती. नानकचंद रत्तू बाबासाहेबांना म्हणाले, मी घरी जातोय, तुम्हाला पाहिजे त्या सर्व वस्तू मी इथे ठेवलेल्या आहेत, आणखी काही पाहिजे असेल तर सांगा. बाबासाहेब म्हणाले, जा तू, पण सकाळी लवकर याच वेळेवर ये. एवढं ऐकून नानकचंद घरी निघून गेले. पुन्हा सकाळी बाबासाहेबांनी सांगितलेल्या वेळेस बरोबर नऊ वाजता ते हजर झाले. बघतात तर बाबासाहेबांचे लिखाण चालूच आहे. ते तसेच बाजूला गप्प उभा राहिले. साधारण पंधरा ते वीस मिनिटं झाली असतील. बाबासाहेबांची अचानक उभ्या राहिलेल्या नानकचंदवर नजर गेली आणि बाबासाहेब म्हणाले, नानकचंद, तू अजून इथेच उभा का? जा लवकर आणि सकाळी लवकर ये. हे ऐकून नानकचंदांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते बाबासाहेबांना म्हणाले, अहो बाबासाहेब, सकाळ झाली, मी घरी जाऊन परत आलोय, तुमची प्रकृती बरी नाही, एवढं जागं राहून काय लिहिताय? बाबासाहेब म्हणाले, माझा समाज झोपेत आहे, मला जागेच राहावे लागणार. ज्या वेळेस तो जागा होईल मी हे लिहिलेलं वाचेल आणि त्यानुसार वाटचाल करेल. त्यावेळेस मी झोपेन तेव्हा मला सुखाची झोप लागेल. आजची समाजाची परिस्थिती मित्रांनो अशीच आहे की आजची समाजाची परिस्थिती बघून असं वाटतंय की बाबासाहेब अजून झोपलेच नसतील, त्यांना आजपर्यंत सुखाची झोप लागलीच नसेल. जोपर्यंत आपला समाज एकत्र येत नाही तोपर्यंत समाजाची प्रगती होणार नाही, एवढं मात्र लक्षात असू द्या. वाचाल तर वाचाल, जो शिकला तो टिकला.